शरद पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा आज baramati मध्ये आहे. रात्री 8 वाजता baramati मधल्या महावीर भवनामध्ये सभा होणार आहे. विधानसभेसाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून ही यात्रा काढण्यात आलेली आहे. एकीकडे अजित पवारांकडून जनसन्मान यात्रा सुरू आहे, दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ही शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे आणि आज ही यात्रा baramati मध्ये असेल. रात्री 8 वाजता त्याची विशेष सभा सुद्धा होणार आहे. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. काय नेमकं आज घडू शकतं baramati मध्ये अनिकेत, काय नेमके मुद्दे उपस्थित होऊ शकतात?
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर शरद पवारांचा लोकसभेनंतर ना आज सोलापूरमध्ये हा दौरा जो आहे तो होतोय. आपण जर पाहायला गेलं तर बार्शीमध्ये जे आहे ते कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. बार्शीमध्ये मेळावा घेतल्यानंतर ते त्यांचे जे विश्वासू आहेत त्यांच्या भेटीगाठी जे आहेत ते घेणार आहेत. लोकसभेमध्ये माढ्यामध्ये मोठा विजय जो आहे तो शरद पवार गटाला मिळाला होता आणि त्याच अनुषंगानं आता बार्शीमध्ये मोठं लक्ष केंद्रित जे आहे ते शरद पवार करतानाचं चित्र दिसतंय. आणि त्यानंतर शहरामध्ये जे आहे भटक्या विमुक्त जाती असतील, त्याचबरोबर आदिवासी असतील आणि ओबीसी बांधवांचा मेळावा जो आहे ते देखील शरद पवार सोलापूर शहरामध्ये घेणार आहेत. त्यामुळे आज सोलापूर असेल आणि बार्शी असेल या दोन्ही ठिकाणी शरद पवारांचं मोठ्या जल्लोषात जे आहे ते स्वागत होणार आहे आणि मोठे मेळावे जे आहेत ते घेण्यात येणार आहेत. ठिकठिकाणी त्यांचे बॅनर देखील सोलापूर आणि बार्शीमध्ये लावण्यात आलेले आहेत. आणि लोकसभेच्या नंतर ना आता vidhansabha जी आहे त्यामध्ये करमाळा असेल, माढा असेल, माळशिरस असेल, शहर उत्तर असेल आणि बार्शी असेल या vidhansabha मतदारसंघात शरद पवारांचं लक्ष जे आहे ते केंद्रित असणार आहे.
जी
त्यामुळं
निश्चित,
कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साहपूर्ण वातावरण दिसून येत आहे.
अगदी. आणि या यात्रेचे पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ अनिकेत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.